या करताना उठा, आपल्या कॉलेजला तुम्ही लागल्या तर एकच करा, परदारा परधन परान्न परनिंदा या चार वस्तूकडे जरा लक्ष द्या. नाहीतर मग तुझे शील, सत्य, सदाचार, बळ, लक्ष्मी आणि जय याच्याकडे चांगला विचार करा. तुम्ही आता दोन दोन तीन तीन वर्षाची कॉलेजाची माणसं आहात. तुम्हाला जरी काही त्रास असेल बाबा करताय बाबाची तिथे आश्रमात अभ्यासामध्ये तुम्हाला कोणी थोडस माहित नसतील की आमचं काम करा, तुम्ही सांगून देईन त्यांना की आम्ही तुमच्या कल्याणाकरता हे अन्न दान किंवा बोर्डिंग काढले आहे. तुमच्या यथाशक्तीने तिथली पद्धत बाळगा आणि तिथलं कार्य करीत राहा. लय तुम्हाला जास्त कमी असलं तर ते समजदार माणसं आहे, त्यांना दोन शब्द सांगेल की एखाद्याचा जास्त अभ्यास असला तर एखाद्या वेळेस वेळ मिळेल, एखाद्या वेळेस कामाची नाही मिळेल, तर आपलं कसं तरी निभीत चाला. नाही तर मग काय तुम्ही लोक माहिती आहे आम्हाला बाबांना सांगितलं आता आम्ही लगेच करीत नाही, असंही होईल. असा काही मार्ग आहे पोरायचा, पण पोरायना बरोबर आपलं शिस्त धरून वागा. हे आजचे हे एक संस्कार निर्माण झालेले तुम्ही बाबाचं म्हणल्यावर तुम्ही आयुष्यभर सुख कराल, तुम्हाला कोणीच उठू शकणार नाही. आणि नुसतेच बाबाचे म्हणले लांडगा आला रे भाऊ, लांड ए भाऊ लांडगा आला, ती बारा बारा पळत यायचं बाहेर गेलं सात आठ रोज येळ त्यांना फसवलं, तेव्हा लांडगा आला. असं नाही का करू आम्ही बाबाचे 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 तिने काय असं करू नाही. बाबाचं म्हटल्यावर बाबाचाच लांडगा आला तर लांडगा येईलच पाहिजे. तर आरोळ्या ठोकायच्या, जर अशा आरोळ्या ठोकल्या तर लोक मानणार नाही. मग त्र्यंबकेश्वर.
जनार्दन स्वामी.